नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारी काय असे विशेष उपाय करून मांगलिक कार्यांचे योग बनवता येतील ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. तरी आपल्या व्हिडिओला लाईक व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बृहस्पतीला देवतांचा गुरु मानले गेले आहे. त्यांची पूजा केल्याने विवाहात येत असलेल्या अडचणी दूर होतात. म्हणून गुरुवारच्या पूजेला व उपायांना विशेष महत्त्व आहे. तरी आपण आजच्या व्हिडिओमध्ये 5 विशेष प्रभावी उपाय पाहणार आहोत. पहिला उपाय, गुरुवारी केळाच्या झाडाला जल अर्पित करून झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि गुरुच्या 108 नावांचे उच्चारण करावे. असे केल्याने लवकरच जीवनसाथीदाराचा शोध पूर्ण होतो. तसेच या दिवशी मंदिरात किंवा धर्मस्थळावर केळाचे दान करावे. याने इच्छित फळाची प्राप्ती होते. दुसरा उपाय, लग्न लवकर होण्यासाठी बृहस्पतिवारी म्हणजेच गुरुवारी उपवास करावा आणि विशेष रूपाने या दिवशी पिवळे वस्त्र घालावे व आहारात देखील पिवळ्या रंगाचे पदार्थ सामील करावेत व ग्रहण करावेत. याने लवकरात लवकर विवाह होईल. तिसरा उपाय, जर तुमच्या व्यवसायात सारखी अडथळे येत असतील तर या गुरुवारी देवघरात 108 हळकुंडांची माळ लटकवावी व आपल्या कार्यस्थळी पिवळ्या रंगांच्या वस्तूंचा वापर करावा. तसेच भगवान लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात लाडूचा नैवेद्य दाखवावा. याने व्यवसायातील अडथळे दूर होऊन सगळी कामे मार्गी लागतील. चौथा उपाय, घरातून दारिद्र्य दूर करण्यासाठी गुरुवारी कुटुंबातील सदस्य विशेषकर स्त्रियांनी या दिवशी केस धुवू नयेत. तसेच या दिवशी नखे देखील कापू नयेत. यामुळे घरातील दारिद्र्य दूर होईल. पाचवा उपाय, नोकरीत प्रमोशन होत नसेल किंवा रोजगार संबंधी अडचणी येत असल्यास गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू जसे खाद्यपदार्थ, फळे, कपडे किंवा इतर वस्तू दान कराव्यात. याने आपल्या येणाऱ्या अडचणी दूर होतील. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.